अंबरनाथ शहरातील जी नगर परिषदेची निवडणूक आहे ती आता लांबली आहे, परंतु याच्या आधी अंबरनाथ शहरामधील जे नेते आहेत, जे राष्ट्रीय पक्षाचे असो, एक दुसऱ्यावरती आरोप प्रत्यारोप करत आहे. अंबरनाथचा विकास कसा झाला आहे हे देखील ते स्वतः सांगत आहे. कुठे विकास झाला, कुठे नाही झाला, एकावर दुसऱ्यावरती आरोप प्रत्यारोप असे चालू असतानाच अंबरनाथमधील एका कोणीतरी एक गट बनवलेला आहे, एक सा-, सामूहिक गट बनवलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे की ज्यामध्ये त्यांनी अंबरनाथचे जे माजी नगराध्यक्ष आहेत गुलाबराव कंज-, करंजुळे यांच्यावरती त्यांनी आरोप केलेला आहे त्या, अ, व्हिडिओच्या माध्यमातून की गोव्याला जमीन वगैरे घेतली आणि अशा प्रकारे त्यांना बदनाम करण्याचं एक काम त्यांनी केलं होतं. या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांनी कोणी हा अ, प्रताप केलेला आहे याच्याबद्दल बोलताना गुलाबराव करंजुळे यांनी सांगितले आहे की हा जो आरोप आहे माझ्यावरती केलेला एकदम भयंकर आरोप आहे आणि अशा प्रकारचा आरोप दुसऱ्या कोणीही कोणावरती करता येऊ नये म्हणून त्यांनी याबद्दल गुन्हा दाखल केलेला आहे आणि लवकरच त्याला अटक होईल असं देखील सांगितले. सोबतच त्यांनी सांगितले की त्या व्यक्तीची लायकीच नाही की मी त्याच्याशी भांडावं, परंतु असा प्रकार दुसऱ्यांसाठी घडू नये म्हणून त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. सो
व्हॉट्सअप ग्रुप झालेला आहे, तयार केलेला आहे कोणीतरी, फक्त माझ्यासाठीच केलाय तो, त्याला बाकी दुसरं काही नाही, आपला अंबरनाथ. आणि तो तयार केलेला आहे दीपक बाबूराव पवार, एक लुख्खा सडक छाप माणूस, त्याने हा ग्रुप तयार केला आहे आणि माझ्याबद्दल अक्षपाई मजकूर त्याच्यामध्ये टाकलेला आहे. उदाहरणार्थ नोटांच्या बद्दल काही लिहिलेलं आहे. दुसरी गोष्ट, गोव्याला मी काहीतरी जमीन घोटाळा केलाय असं म्हटलेलं आहे. तर मी त्याच्याबद्दल अंबरनाथ पोलीस स्टेशन आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे आणि तो गुन्हा दाखल झालेला आहे. विशेष महत्त्वाचं असं की गोव्याला गेल्या चार पाच वर्षात मी कधीच गेलो नाही. गोव्याला माझी एक इंचही जागा नाही, मी कधी गोव्याला जागा घेतली नाही. आणि असं असताना माझ्याबद्दल बदनामीकारक मजकूर त्याने टाकलेला आहे, तर त्याच्याबद्दल मी तक्रार दिलेली आहे. कायदेशीर मी त्याच्यावर कारवाई करणार आहे, कारण की बिहा बैर और संगत, बिहा बैर और संगत हमेशा अपने बरोबरी वालों से करना चाहिए. तर अशा लुख्या लोकांबद्दल मी त्याच्याशी वैरत्व घेणं माझ्यासारख्याला शोभत नाही. परंतु त्याने माझ्याबद्दल केलं, आणखी कोणाबद्दल करू नये म्हणून त्याच्याविरुद्ध मी गुन्हा दाखल केलेला आहे.